नमस्कार, Dhuri's Creations मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज मी छोट्या दोस्तांसाठी एक Balgeet म्हणत आहे, जे आम्हाला पहिलीत असताना शिकवलेलं होतं. तुम्हाला पण बऱ्याच जणांना हे गाणं माहीत असेल. माझी एक छोटी मैत्रीण आहे, 3 वर्षाची, भैरवी नावाची, तिच्यासाठी हे गाणं मी म्हणत आहे. दहा बाई चिमण्या भारी चीव चीव, दहातनं एक गेली राहिल्या नऊ, नऊ बाई चिमण्या भारी चीव चीव, नवातनं एक गेली राहिल्या आठ, आठ बाई चिमण्या भारी चीव चीव, आठातनं एक गेली राहिल्या सात, सात बाई चिमण्या भारी चीव चीव, सातातनं एक गेली राहिल्या सहा, सहा बाई चिमण्या भारी चीव चीव, सहातनं एक गेली राहिल्या पाच, पाच बाई चिमण्या भारी चीव चीव, पाचातनं एक गेली राहिल्या चार, चार बाई चिमण्या भारी चीव चीव, चारातनं एक गेली राहिल्या तीन, तीन बाई चिमण्या भारी चीव चीव, तीनातनं एक गेली राहिल्या दोन, दोन बाई चिमण्या भारी चीव चीव, दोनातनं एक गेली राहिली एक, एक बाई चिमणी भारी चीव चीव, एकातनं एक गेली राहिलं शून्य.